नमस्कार मित्रांनो, तर ही अजून एक गिफ्ट पाठवून दिले त्या मुंबईवरून श्रिया, डॉक्टर श्रिया मनोरे या ताईंनी पाठवून दिलेला आहे. आणि पहिले पण 3 बॉक्स जे आले होते ती पण त्या ताईंनी पाठवलेली आहे आणि ही पण गिफ्ट त्यांचाच आहे. आणि त्यांचा कॉल ही आला होता आम्हाला, पाठवून दिले. आता मी त्यांनी सांगितलं आलंय म्हणून गिफ्ट, तर आता मी फोडणार आहे. काय निघतंय काय नाही बघू आपण. रोजच्या सारखं त्यांनी पहिलं पण 3-4 बॉक्स पाठवले. चिक्कू पिल्लू बघा गिफ्ट आलंय. हा बघा फोटो. हा अय साक्षी इकडे.
मी फोटो लागू?
हा
लागू का फोटो?
हा फोड ना. का तर नाही का?
निघलं निघलं. का तर नाही पत्ती देऊ का?
हा नाही. थांब. काय असेल चिकू?
काय माहिती?
हा काय माहिती,
हा. काहीतरी निघणार, काहीतरी निघत,
चिकूला माहित नाही. हा काय नाही का?
काहीतरी निघणार.
आबीचा मोबाईल
थांबा आपण बघू काय निघतंय काय नाही बघू. हा
आणा इकडे, मी कापते. तुम्हाला येणार बी झालंय कापाय.
तुला येतंय काय की बाबा, आता ही जड लागायला लागली का नाही?
कोणची तरी वस्तू निघन की अंकल, कोणती तरी वस्तू निघन ते का नाही?
हा हा हो रे बाबा.
आणते कोणती तरी.
खायला निघते, खायला खायला निघते.
नुसतं खायचंच काम आहे, नुसतं खायचंच काम आहे इथं का नाही बा?
हा कोणाचं?
आणते.
हो रे बाबा.
नुसतं खायचं खायचंच काम लागलं हिला.
ए, तुला नाही का खायचं ध्यान?
चॅप्टर आधी आता काय निघतंय की रे बाबा चिकू का नाही?
हा, कोणती तरी वस्तू निघन बाबा.
कोणती तरी
हा, निघन की कोणती तरी वस्तू. अप्पा, मेन कापून.
बाबा.
अप्पा बाबा.
बघा ही आता असं.
गाठ काढा की गाठ.
हा बाहेर काढून आलो.
उई, कुकडं.
ते पिशवी निघाली मध्ये.
ह्याच्यामध्ये काहीतरी आहे.
हा आपण बघू ना काय निघतंय काय नाही.
ह्याच्यात बॉक्स
हा बघा, ह्याच्यावर काय साक्षी
मला मला
काय टोपी पिल्लू बाबा आणि काय चिक्कू.
चिकू.
बघा ही टोपी आलेल्या आहेत काय हे पिल्लूसाठी आणि चिक्कूसाठी आणि साक्षीसाठी तीन तीन टोप्या आल्या रे. आ
आणि इकडं मी फाडते.
थांबा, यात बघू अजून काय निघतंय. हो बॉल थांबा थांबा.
काय तर चिकू
ही एक साडी आलेली आहे, हे कापड ही एक आलंय.
काय
हा हो का, ही ड्रेस आलेले आहे, दोन ड्रेस.
थांब थांब
चिक्कू लय खुश झाला रे.
काय
पैठणी आली काय त्याच्यात?
थांब.
तुझ्या पिशवीत काय आहे?
आणि पिशवी मध्ये बघू काय निघतंय काय नाही अजून.
पैठणी साडी, पैठणी आहे काय का
हो का बघा चिकू कड.
साडी? हो हा,
अ चिकू कड बघा,
पैठणी काय साडी
ब्लाउज आहे.
साक्षीसाठी पत्र,
पत्र.
हे पत्र आहे, शेवटला वाचायचं. ताई म्हणले एकदा शेवटला ही पत्र वाचून दाखवा, त्याच्यामुळे आपण साईडला ठेवू. आणि ह्याच्यामध्ये पण बघू ना काय निघतंय काय नाही. आज ह्याच्यामध्ये बघू काय सांगले
तुझी बी फोडू का?
अरे
बाबा. बाबा खायला पाठवून दिलंय ताईनी, भरपूर खायला पाठवून दिलंय. ह्याच्यामध्ये थोडं कॅडबऱ्या
सांडलं काय सांडलंय?
जम्स गोळ्या ही पाठवून दिलंय. आणि
थांब.
बघा ही सुद्धा म्हणजे शाली आहेत त्याची, म्हणजे पांघराच्या शाली ही पाठवून दिलेल्या आहेत. चिक्कू पिल्लूला बॉल पण दिवस पाठवून. चिक्कू बघा काय खुश झाला, तो पण घाल ना टोपी.
मी पण घालू?
थांबा काय बघू अजून.
साईडला.
ब्लाऊज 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 आहे आणि पेटीकोट त्याच्यामध्ये दिलाय पाठवून. हा धर उकल. एक खायला पाकिट धरा चिक्कू.
शेव शेव
आणि ही साबण ही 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 सांड ही धरा सुईचा.
साबण खायला डाळ.
आता ह्याच्यामध्ये गिफ्ट आहेत म्हणल्या चिक्कूला पिल्लूला सॉक्स मध्ये. हा आता ह्याच्यामध्ये बघू आपण काय निघतंय काय नाही. जवळ दाखव.
वा वा वा.
बाबा बाबा बाबा, काय आहे बघूया. बाबा बाबा बाबा, चिकू पिल्ला बघा, पेन्सिल शाळेत जायला आहे का?
पेन्सिल आले.
थांबा. फुगे
फुगे.
भयाला आणि तुला फुगे.
आणि ह्याच्यात काय?
बाबा बाबा, काय की रे बाबा.
हे चिकूचे सॉक्स आहेत हे.
नख पॉलिश.
ओय बाबा.
पोरांची.
चिकू पिल्ला ही
शॉपनर.
काय?
शॉर्पनर,
फोडायचं आहे.
काय?
खोलबर.
दरे.
काय रे बाबा,
बघू.
मला नाही झालं.
हे साक्षी काय लाव. ही बघा शॉर्पनर, दोघाही दोन आहेत.
काय आहे?
तर हे खोललं बर, दोघाही दोन. ही शॉर्पनर, ही पेन्सिल चेकूसाठी पाठवून दिलंय. म्हण thank you ताई.
Thank you.
ताई म्हण.
Thank you ताई.
हा, म्हणतो पण.
Thank you ताई.
<laughs> आवडलं का ती टोपी? आवडली का? हा.
आणि मला
पेन्सिल. घ्या की दोघं बी.
आहे की तुला पण, दोघं पण घ्या.
ये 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 ये.
<laughs> आणि ह्याच्यामध्ये आता बघू काय निघतंय अजून.
ये मला खुल्ला बस.
थांबा चिकू, इथं बसा, इथं बसा, हा, इथं बसा, बसायचं.
मला मोठी टोपी आली.
मी तर बघू.
बाबा बाबा बाबा, अजून बघा तुम्हाला पेन आहे कसले कलर पेन. बाबा वा, हो का?
आणि हे बघा काय आले ते.
ही एक थांबा, ही तुला एक आणि भयाला एक. बाबा बाबा बाबा, अजून चित्र काढायचे वह्या पण आले बाबा.
नाही आले. हा ये.
आवडलं का? म्हण मध्ये म्हण मोबाईल मध्ये म्हण.
आवडलं म्हण मला.
आवडलं मला.
ताई
लय छान गिफ्ट आहे म्हणा. पण की
आवडलं का? मनाने नसते म्हणजे आवडले ना त्यांनी. हे तुला एक वही होय ना, दोघांची एक आले.
हे वाचायचं आहे ABCD ती. एकच आहे.
ते शिकायचं आहे.
समजा आहे.
हा, हे शिकायचं
गोष्टी गोष्टी हे.
वाव.
गोष्टी. ही बघा, एक नंबर ताई पाठवून दिलाय.
ABCD म्हणून दाखव तुझ्या आता.
वाव.
तू ABCD म्हणून दाखवा आता तुला.
आणि आता याच्यामध्ये बघू
ABCD.
इथं किती दिली ABCD.
हा, ते काय ABCD आहे.
ABCD. आता ह्याच्यामध्ये पत्र पाठवून दिले, याच्यामध्ये वाचून दाखवितो मी तुम्हाला.
ह्याच्या समजा आहे.
दाखव.
धरा.
<laughs> ए चिक्कू,
ये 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 ये.
<laughs>
आणि ह्याच्यात बघू का?
ह्याच्यामध्ये बघूया काय नाही काय नाही.
आई ठेवू का?
डिअर साक्षी, तुझे व्हिडिओ आणि आनंद पाहून आम्ही खुश होतो, पण आता तुमची जबाबदारी वाढली आहे. जरी बनवलेलं नातं नसलं
A for apple, B.
ना, हा बाई बाई हवा चिकू, जरी बनवलेलं ना
थांब.
A for apple,
हा.
हा बाई
B for ball, C for cat, D for dog, F for elephant.
नसलं, फळे भाज्या दूध घेत जा. वडापाव कुरकुरे नको. प्रत्येक गोष्टीत डॉक्टरांचा सल्ला घ्या. सदैव हसत राहा, खुश राहा.
माझं
घर स्वच्छ ठेवा.
अरे ते माझं दप्तर इकडं.
सर्व ताईंनी दिलेले वस्तू सांभाळून ठेवा. यूट्यूबचे पैसे खर्च करू नका. लवकरच तुमचे स्वतःचे मोठे घर होईल. परमवीर, तू तुझे पुढचे शिक्षण पूर्ण कर, डिग्री घे.
आईला कॅडबरी.
नंतर साक्षीला पण शिकव. शिका आणि प्रगती करा. श्री स्वामी समर्थ. डॉक्टर श्रिया मनोरे. तर मित्रांनो बघा, ही या साक्षीला ही म्हणजे गिफ्ट आलेली आहेत, ती ठाण्यावरून आलेली आहेत आणि ही पत्र पण त्यांनीच लिहून पाठवलेलं आहे. तर मी वाचलंय. हे अक्षर थोडं ओळखू येत नव्हतं म्हणून थोडं अडकत होतो मी वाचाय.
ये
आणि ही डॉक्टर श्रेया मनोरे या ताईने पाठवलेलं आहे आणि पहिले पण यांनी ताईने गिफ्ट पाठवलेले आहेत.
बॉल
शिक्षण घ्या, हे आता मी तुम्हाला वाचून दाखवलं आणि लय गिफ्ट आवडले. Thank you ताई, असा support.
Thank you ताई.
अय चिक्कू, आहे तर बसा. मा आवडले गिफ्ट?
आवडलं.
हा, इकडे इकडे बघा, बघ पिलू.
आवडलं.
Thank you ताई,
Thank you ताई.
लय आवडले गिफ्ट.
लय आवडलं गिफ्ट.
लय आवडला गिफ्ट.
टोपी म्हण म्हणून ना
टोपी.
आता मी अभ्यास करतो म्हणले चांगला.
अभ्यास करतो म्हणा.
अभ्यास करतो.
हा, ABCD म्हणून दाखवा थोडी.
हा हा म्हणून दाखव ABCD ताई, म्हणून दाखव ना चिको,
पोलीस कुठे police?
म्हणून दाखव आधी.
म्हणून दाखवा.
A for apple, for ball, C for cat, D for dog, for elephant.
हा हा, अरे बघा येत चिकू म्हण आता शिकतोय चांगला.
तिकडं तोंड करून वाच की, तिकडं तोंड करून वाच तिकडं.
आणि पिल्लू तू आता म्हणून दाखव.
A for apple.
हा
A B C.
ते वन आहे.
1 2 3.
1 2
हा, thank you एकदा म्हणा. हा, तुमचा असाच
Thank you.
Thank you.
Support राहू द्या.
तुमचा असाच
जाऊ द्या.
आमच्यावर.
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 बाय.
बाय.
आम्हाला लय गिफ्ट आवडले.
आम्हाला लय गिफ्ट आवडले.
Thank you.
Thank you.
Bye.
Bye.